आज आपण बनवणार आहे दोडका भरलेला. भरलेला दोडक्याचा आपण कालवण बनवणार आहे. त्यासाठी मी दोडकं बघा असा चिरून घेतलं आहे आणि असा मधून चिरला आहे. आता आपण हे पाण्यात ठेवूया. आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण मसाला भरायचा करूया दोडक्यात. त्यासाठी मी शेंगदाणे घेतले बघा. शेंगदाणं 2 चमचे घेतले ते, 2 चमचे शेंगदाणे घेतले ते. नंतर आपण हे आपली घरचा मसाला आहे, 1 चमचा घेतला आहे आणि थोडासा घेतला आहे आणि थोडीशी हळद घेतल्या. आणि हळद घेतल्यानंतर आता आपण त्यात कोथिंबीर थोडी टाकूया आणि थोडासा लसूण आपण टाकूया. आणि आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकले या. आता मीठ टाकल्यानंतर आपण थोडंसं ह्यामध्ये आपण तेल टाकूया. हे बघा, एवढं असं मी तेल टाकले. तेल टाकल्यानंतर आता चांगलं मिक्स करून घेऊया असं हातानं. हे आता मसाला आपला तयार झाला आहे. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स झाल्यानंतर आता हे आपण ह्या दोडक्यामध्ये असा मसाला भरून घेऊया. हे बघा, असा मी आता सगळं मसाला असा भरून घेतो. हे बघा, हे असा मसाला भरून घ्यायचा. हे असा मसाला आपण भरून घेऊया. हे बघा, आपला मसाला सगळा भरून झाला आहे दोडक्यात. आता आपण तयार करूया, फोडणी देऊया आपण. आता आपण कालवण बनवूया दोडक्याचं भरलेल्या. त्यासाठी मी आता कढई ठेवल्या. आता आपण तेल टाकूया एक पळी. हे आपण एक पळी तेल टाकले. आता तेल चांगलं कडल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण, आता लसूण आणि कोथिंबीर आपण टाकल्या. लसूण कोथिंबीर टाकल्यानंतर थोडासा हिंग टाकायचा. आता हिंग टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं लसूण आणि कोथिंबीर आणि हिंग. आणि नंतर आता आपण हे दोडका भरलेला मसाला ते आपण टाकूया ह्यात. हे बघा, असा टाकायचा आणि चांगला मिक्स करायचा असा.
हे आपला दोडका आता मिक्स करून झालाय. आता आपण त्यात गरम पाणी ओतूया. हे बघा, आपण गरम पाणी ओतलंय. आता चांगला शिजून द्यायचा. मस्तपैकी दोडक्याचं भरलेलं कालवण बनवायचं आहे आपल्याला आता. त्यासाठी आता शिजवून देऊन दे, दोडका चांगला शिजवायचा. हे बघा आता. हे बघा आता आपल्या कालवणाला किती छान उकळी आल्या. आणि आता हे आपला दोडका चांगला शिजून द्यायचा, मस्तपैकी शिजवायचा. हे बघा, आता आपला शिजायला लागलाय दोडका. आणि ही आता आपली दोडक्याचं भरलेलं कालवण तयार झाले. हे आपली रेडी झाली आता भाजी. हे बघा किती मस्त झाल्या बघा भाजी. भरलेल्या दोडक्याची भाजी आपली तयार झाल्या. ही आपली भाजी आता तयार झाल्या. आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशा छोट्या एकदम साध्या सोप्या आपल्या गावरान पद्धतीच्या आपल्याला रेसिपी बघायला भेटतील. आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.